काय करावं आणि काय नाही मला तर सुधरणा झालं या. इकडं बचकभर नवरा रागाले तू तिकडून दीर म्हणतो जा जा, इथं जावंची अजून तब्येत बरी नाही. आ काय मला तर टेन्शन येऊन गेलं या. दुपार होऊन गेली आता, आता कशाचं जायचं आहे तवा, आता दुपारनं जाते ती तवा. अजून त्यांच्या पुरीचा बड्डे आहे जणू आज, ती स्टेटस बघितला मी मगाशी, बड्डे आहे त्यांच्या पुरीचा, पण काय तर गिफ्ट न्यावं लागल, करावं लागल. तसं मोकळ्या हातानं तर जाऊन चालतंय का? आणि माझ्या बचकभर राग आला, गेलं त्यांना तर काही नको म्हणते ती काय, आणि ताईला न्या म्हणलं का नको, जोडणी यायला का तिथं काय सवासनी गण बसवायच्या ते काय, का जोड्या जीव घालायच्या तिथं? ह्यांना बी काय माझ्यासारखं टकोरीवर, माझ्याच टकोरीसारखं मिर वाटायचं ठरवलंय. काय नो काय मीच आडवी आहे म्हणते ती, अजून मीच तिरकी आहे, जाऊ आणि बोलती या, शेंडा हानती या. माझं कसं आता गोड लागल? भाव आता गुळमाळ झालाय ना त्यांच्यासारखा, आता भाऊजाची बी गरज नाही, बायकोची बी गरज नाही त्यांना. का ती ये म्हणले ती म्हणून नुसतं बायकोला पाणी लावायचं आहे ना, खऱ्या मनानं कुठं न्यायचे, ती म्हणते ती म्हणून, नाही तर काय मग माझी मी एकटा जाईल. का करते ग?
करते की गरा.
कर कर खा, उपीट कर, गरा बी खाऊन गुळमाट, उन्हाचं उमचाळतं या. भाकरी केल त्या सकाळी, पीठ नाही गव्हाचं, मी तर काय करू. भाकरी केली आणि ह्याचं मटकी भाजून, मटकीची डाळ भाजून मिक्सरमध्ये बारीक करून त्याची आमटी केली लसणाची फोडणी देऊन. काल म्हणाला बटाटी, बटाटी बी दिराला खा वाटत नाही ती, भाकरी खा वाटत नाही ती, काय करायचं? हा आणून द्यायचं भावानं मग इथं इथं तिथं जायला तेलाला बिलाला पैसे घालवण्यास तर इथं घरात आणायचं सरतुनी खायला. माळवा आता एखादा आठवडा आणला का एखादा आठवडा असाच घालवती ती. मग घरात मटक्या बिटक्या किराणात आणलेल्या भिजू घालायच्या, मोड्या आणायच्या, कुठं डाळीचं कर, कुठं काय कर. बटाटे आणलेली तर भावाला खा वाटत नाही, टिकते ती लय दिवस तर. भाजी आणली का एका दिवस संपून जाते एका दिवसात, आणि ठेवावं तर नासून जाते या. काय करावा? कोथमीर आणली तर लसणात कुटून बिटून तर ठेवतोय माणूस, पण भाजी कशी ठेवायची कुठून? ह्यांना गोड ती म्हणते ती का नाही गोड गाशी झाली तर या, काय खायला नको, चांगलं वांग बटाटं सारखं खा वाटत नाही त्यांना, भाज्या पाहिजे त्या, मोडे आलेले करा, अमुक करा तमुक करा. खावा म्हणलं आज डाळीचं फळकुनी केलं, खावा नाही तर बसा मग. करणाऱ्या खाणाऱ्याला टेन्शन ना, करणाऱ्याला टेन्शन येतंय मुलकाचं. आज कालवण कशाचं करावा, ही खातेली का नाही, ती खातेली का नाही, ही समजा आम्हाला टेन्शन. आम्हाला म्हणते हिला यायचंय का नाही सांग ना, गवात नाही वैरण नाही हिंग कालवा करते. मग ती काळजी कोणी करायची? आ तुमच्या संग तुमच्यासारखंच हिंडत बसल्यावर. आता घातलं त्या करडांना गावात बिवात, आता 5 मिनिटं मोकळी झाली रिक्स आता मिळाली. आणि ह्यांच्या संग आता जाती म्हणजे आता इथं दमल्याला 5 मिनिटं टेकायचं का ना टेकायचं तर त्यांच्या मागं जाती दव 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 करत.
त्यांना काय वाटतं, माझ्या मनानं चालावा. हा, चांगलं असलं तरी बी त्यांच्याच मनानं, वाईट असलं तरी त्यांच्याच मनानं, असं त्यांना वाटतं. त्यांचं बोलवायचं काम आहे, या म्हणते ती, बघू म्हणायचं, कामं बिमं झाली म्हणजे येतो पुन्हा. पाऊस नाही, बाजरी पाण्याला आली या, ही वैताग तकुरीत. हो, काय पाणी थोडंफार आहे ते द्यावावं करावा. ही रिटर्न आता उताण्यास पडल्या. काय पाऊसच होईना म्हणावा असं तर काय करावा? पाऊसच होईना. एक एक सांगोळा फिरलाय बाजरीला, घरामागच्या बाजरीला तर काय पाणीच दिलं नाही. नुसतं असंच आहे, बिन पावसावरच आहे ते बी. ऊन पडतंय तर कडकड कडकड कड पिकं सुकून गेली, त्याला पाणी नाही. ही काळजी नाही त्यांना. इकडं बोलवलं तिकडं जायचं, तिकडं बोलवलं तिकडं जायचं, एवढं फक्त. तेवढा पाय तान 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 तान. भाऊ बी म्हणतो या जावा नवरा बायको, न्यायची सावकाश गाडी कधी शिकणार आहे तर बायकोला घेऊन जावा तर नाही मी जाईल तिकडंच माघारी यायचो नाही. काय बोलण्याची पद्धत आहे हा? तिला बरं नाही, ती गेली तर मी करेल तर इथं काम मग. आता झालंय आता सगळं, आता काय थोडंफार संचाला नुसतं स्वयंपाक काय संचाला करा येईल. आता घासभर खाल्लं म्हणजे आता सरावणे काय आता सोडील नाही तर पुन्हा 4 वाजता सोडतेल. स्वयंपाक करून जनावरला घालून करून बघा येईल की ह्यानी जात्याला एखाद दिवशी चित्राबाकडं. तसलं नको, जनावर आपण धरायची, भावाला जा इकडं जा तिकडं करायचं, मोरक्या घालायचा वी मोहर पुढं होऊन आपण करावा जाणत्यापणानं, जावा बुलेट घेऊन पुजायला करावा. बोलवतोय तिकडं माणूस का माणूस की नावाची तुम्हाला चीज नाही, आणि ती माणूस माझ्यावर बितालतय. त्यांना वाईट वाटायला लागलं का माझ्यावर, का मी जाईना म्हणून मी भावाला न्या की, भावाला नको वाटतंय, बायकोला घेऊन जा तुझ्या. इथं वैताग येतोय माणसाला. मस्त सुख वाटतंय गाडीवर जायला आणि यायला, ती काम केलेलं बरं. गाडीवर बसून बसून कंबारट जात या. जवळ आहे ती पंढरपूर इथनं. ती उचलली जीबन लावली टाळायला, तसं नाही की इथं की होय बाबा दोन पावलं गेलं आणि झालं तर बसलं तासभर. की जायचं काय 5-10 मिनिटं बसलं का ना बसलं लगे घरची वड पळावं लागतं या. हा माहेराला इथं दड लावना ती रातची रात मुक्कामला. जरी नेलं तर उभं उभ्या न्यायचं ना आणायचं माघारी, का उंबऱ्याला पाय लावाय न्यायचंय काय नुसतं? आणि जाताय की माहेराला म्हणायला वी नुसतं. या माणसानं मला तर आठवत नाही असं लग्नालाच तेवढं आता 2-4 दिवस, नाहीतर असं आठवत नाही कुठं सणासुदीला लावलंय. दिवाळीला सुद्धा बिचाऱ्यानं लावलं नाही.
एवढी मी पुण्याला होती, आई बाप तवा गेलती राखी पुनवीला, तर आज गेली, आजचा येळ तर गेला जाण्यातच. दुसऱ्या दिवशी रक्षाबंधन जाण्यातच माझी हेंदाळ झालती, उलट्या बिलट्या बेजारी. ती अजून एक दिवस राहा म्हणत होता भाऊ, भावाला सुट्टी होती, रविवार होता. दुसऱ्या दिवशी उठून तर नाही ठेवलं. यावाच लागतंय आणि यावाच तुझी तुला कळत नाही का? आणि त्यांना मी काय बोलून माझ्यावर प्रेशर टाकाय सगळं ना. आणि आई बाप म्हणते ती तुलाच राहा वाटत नाही, पाहुण्यानंतर लावलं या. इथं आतनं कशी बसते ते आमचं आम्हाला माहित असतं. कुणाला सांगून काय पडतंय त्याचं, कुणाला पटणार नाही. ती बसते ती आतनं इथं आम्हाला काट बसल्यावानी. आणि नुसतं वरनं आता हा गाडीवर जायचं यायचं ह्यांना गोड वाटतंय, ह्यांना कुठं रातची रात राहा वाटत नाही, कुठं काय नाही आपल्या घरी. मग आम्हाला कसं जा वाटत लोकाच्यात? हो, त्या पुरीचा वाढदिवस आहे अजून, माझं मन चल बिचल होतंय, जाऊ का कशी करू, जाऊ का कशी करू. झोपल्या आता पसारल्या तर या कट्यावर. नाही मी म्हणली म्हणून सकाळी राग आलायत ना माझ्यावर. साडी चांगली घाल ना, अमुक कर तमुक कर, नुसतं माणसाला टकुरीला टेन्शन. ती म्हणते ती का नाही आद्यात ना मध्यात, आणि ती तसं म्हणते तसं काम आहे माझं.
ये नाही तर बाळा नको का तुला सांगतोय.
काय बडा नको, झोपा गपचूप.
यायचा तर येणार राहू दे.
यायचं असलं नाही तर राहू दे.
पुन्हा इकडं तिकडं चालेल, तुला सांगतो पुन्हा.
कुठं चल माहेरला तर मी जाणारच आहे की मग. राखी पुणिमा आली आता.
कशी जाते बघतो की.
कशी जाती म्हणजे? नाही ना तर मी जाईल इष्टी ना, काय इष्टी मला बंद पडले त्या या.
तुला यायचं.
मग डायरेक्ट इष्टी आहे माझ्या माहेरा पत्तूर जाईल ना चौकात ना चालत. बघितलं का, हे असं आहे माणसाचं, त्यांच्या मनाजोगं नाही झालं का ताव आमच्यावर काढायचा. कुठल्या नाही कुठल्या कारणावर किरकिर, पण समजून घ्यायचं नाही माणसाला, माणूस काय म्हणतंय, कुठल्या उद्देशानं म्हणतंय, कसं म्हणतंय. जाऊ दे मरू दे वाटतंय. अजून त्या पूर्वीचा वाढदिवस आहे, मला वाटतंय एका मनानं जावावा एका मनानं नाही, काय कळना झालंय जावावा का नाही जावावा. टेन्शन येऊन गेलंय डोक्याला एक. ते मधात मरण होऊन जातं या, आणि सुचत नाही, टोकुरं चालत नाही की. एक घटकभर पडाव वाटतं या, कंबारट दुखतं या. गवत काढून हे आणलं घातलं.
म्हातारी झाली की.
म्हातारी झाली काय गवत काढाय झोपला होता आलाव का? हा करा करा कापायचं म्हणून सांगताय बांधाचं. नुसतं झोपताय या, चटई टाकायची का नुसतं वारवासाला कट्यावर पडायचं? काम नको आपल्याला काय. दुसऱ्याच्या नावानं जप करा येतो तेवढा. ह्यानं असं केलं आणि त्यानं तसं केलं आणि ही काम करना आणि ती काम करना, हीच बरं कामाचं दिवट लावायला लागले ते.